नमस्कार, मी poonamkarnik Annapurna Kitchen तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मस्त चटकदार चमचमीत अशी सोलापूरची फेमस शेंगा भाजी करतोय, म्हणजे शेंगदाण्याच्या कुटाची भाजी. चला तर मग आपण सुरुवात करूया. या भाजीसाठी काय काय साहित्य लागतंय ते बघून घेऊया. शेंगा भाजी करण्यासाठी इथे आपण एक वाटीभर असे शेंगदाणे घेतलेले आहेत. हे कच्चे शेंगदाणे आहेत वाटीभर आणि आता आपल्याला ते भाजून घ्यायचेत, खरपूस भाजून घ्यायचेत. एका कढईमध्ये आता हे शेंगदाणे घेतले आपण. मोठा गॅस करून आधी कढई तापवून घेतली होती आणि आता मात्र गॅस मीडियम केलाय आणि मीडियम गॅसवर हे एकसारखे असे भाजायचे, असे सतत परतत राहायचे आणि खरपूस भाजून घ्यायचे. बरोबर 5 मिनिटं आपण मीडियम गॅसवर शेंगदाणे भाजून घेतले आणि हे बऱ्यापैकी आता भाजल्या गेलेले आहेत, पण अजून व्यवस्थित असे खरपूस झालेले नाहीयेत. पण आता मात्र आपल्याला गॅस मंद करायचा आहे आणि मंद गॅसवर अजून 5 मिनिटं आपण हे भाजून घेऊया. आता बरोबर 10 मिनिटं झालेली आहेत. सुरुवातीचे 5 मिनिटं मीडियम गॅसवर आणि नंतरचे 5 मिनिटं मंद गॅसवर असे आपण हे शेंगदाणे खरपूस असे भाजून घेतलेत. आता त्याची आपण सालं काढून घेऊया. एका ताटामध्ये काढून घेतले शेंगदाणे आणि आता ते गार झालेले आहेत आणि आता आपण त्याची सालं काढून घेऊया. तर अशा पद्धतीने असे हातावर चोळून घेतले तरी सालं पटापट निघतात, कारण शेंगदाणे छान खरपूस भाजले गेले त्याच्यामुळे ती सालं सुद्धा पटापट निघतायत. तर अशी आपण सगळी सालं काढून घेऊया आणि नंतर ती सालं पाखडून घ्यायचेत, काढून घ्यायचेत पूर्ण. आपण शेंगदाण्यातली सालं काढून घेतली, पाखडून घेतले ते आणि सालं काढून घेतली आणि आता आपल्याला हे कुटून घ्यायचे. एकतर कुटून घ्या किंवा मिक्सरमधून याचं कूट करा, पण जाडसर कूट करायचे आपल्याला, कारण या शेंगा भाजीसाठी आपल्याला जाडसरच कूट लागणार आहे. तर असं हे मिक्सरमधून जाडसर कूट करून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, अगदी जाडसर आहे, बारीक करायचं नाहीये कूट. कुटून घेतलं तरी चालतील शेंगदाणे, कुटून घेतल्यावर तर अजून छान जाडसर होतात, पण मी आज मिक्सरमधून केले ते. आणि आता आपण बाकीचं साहित्य बघूया. आपल्याला इथे 2 मध्यम आकाराचे कांदे लागणार आहेत या भाजीसाठी. शिवाय आपल्याला 10-12 लसणाच्या पाकळ्या लागणार आहेत, 2 इंच आलं लागणार आहे. तर हे आलं आणि लसूण एकत्रित ठेचून घ्यायचे किंवा किसून घ्यायचे, नाहीतर त्याची पेस्ट करायची. शिवाय फोडणीसाठी 1 छोटा चमचा मोहरी घेतली, 1 छोटा चमचा जिरे, 10-12 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, पाव छोटा चमचा हिंग आहे, अर्धा छोटा चमचा हळद लागणार आहे आपल्याला, 1 मोठा चमचा मी इथे लाल मिरची पावडर घेतली आहे. याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, पण शेंगदाण्याची भाजी आहे तर नेहमीपेक्षा थोडंसं तिखट आपल्याला जास्त वापरायचं आहे आणि ही भाजी थोडी चमचमीत तिखट अशी छान लागते. शिवाय 1 छोटा चमचा गरम मसाला घेतलाय आणि 1 मोठा चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे. फोडणीसाठी आपल्याला तेल लागणार आहे. 4 मोठ्या पळ्या तेल घेतलेलं आहे. अर्धा छोटा चमचा साखर घेतली आहे, ऑप्शनल आहे, नाही घेतली तरी चालेल, अगदी आवडत नसेल तर नका घेऊ. आणि चवीनुसार मीठ लागणार आहे आणि कोथिंबीर लागणार आहे. कांदे आपण बारीक चिरून घेतले आणि आलं लसूण असं कुटून घेतलेलं आहे मी, त्याची पेस्ट केली तरी चालेल. आता आपण भाजीला फोडणी घालूया.
एका कढईमध्ये तेल तापवून घेतले आणि त्यावर आपण सगळ्यात आधी मोहरी घालूया. मोहरी तडतडली की लगेच आपण जिरे घालूया. जिरे घातले आपण, लगेचच हिंग घालायचंय आणि मग कढीपत्त्याची पानं आणि आता आपण जो कांदा चिरून घेतला होता तो घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला 2 मिनिटभर असा व्यवस्थित लाल करून घ्यायचा आहे. 2च मिनिटांमध्ये कांदा लाल झालेला आहे बऱ्यापैकी. आता आपण जे आलं लसूण ठेचून घेतलंय ते याच्यामध्ये घालून घेऊया आणि आलं लसूण घातल्यानंतर सुद्धा आपल्याला 1 ते 2 मिनिटभर ते परतून घ्यायचंय. 2 मिनिटांमध्ये आलं लसूण व्यवस्थित परतल्या गेले. आता आपण हळद घालूया, त्याच्यानंतर तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. अगदीच तुम्हाला तिखट आवडत नसेल तर थोडंसं कमी घाला तिखट. आणि गरम मसाला 1 छोटा चमचा. त्याच्यानंतर ही साखर घातली आपण आणि आता सगळ्यात शेवटी ही कसुरी मेथी घालूया. परतून घ्यायचं थोडंसं आणि आता लगेचच आपण दाण्याचं कूट घालूया. अगदी जाडसर असं दाण्याचं कूट करायचंय आणि आता ते दाण्याचं कूट घातल्यावर सुद्धा एकदा सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचंय. आता आपण या भाजीमध्ये पाणी घालणार आहोत. तर 1 वाटी पाणी घातले सुरुवातीला, पण अजून थोडंसं पाणी लागणार आहे आपल्याला. अजून थोडंसं पाणी घालूया आपण, कारण आपल्याला ही भाजी अगदी खूप ग्रेव्ही नाही पण थोडीशी लिपती करायची आहे. तर अजून पाव वाटी पाणी घातलं म्हणजे बरोबर 1.25 वाटी पाणी घातलं आपण. आणि आता आपल्याला याला उकळी काढून घ्यायची. याला उकळी आली की त्याच्यानंतर मग आपण मीठ आणि कोथिंबीर घालूया. 2 मिनिटातच उकळी आलेली आहे, पण आपल्याला अजून थोडीशी आटवायची आहे ही भाजी, पण त्याआधी आपण कोथिंबीर आणि मीठ घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालायचे, आपल्या आवडीनुसार चवीनुसार. भरपूर कोथिंबीर बारीक चिरलेली. 1 ते 2 मिनिटभर पुन्हा आपण ही भाजी मीडियम गॅसवर शिजू देऊया. अजून 2 मिनिटं आपण भाजी उकळवून घेतली तर अशी ही आपली मस्त चमचमीत चटकदार अशी सोलापूरची फेमस शेंगा भाजी तयार झालेली आहे. आता आपण ती सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. आपली खूप छान अशी शेंगा भाजी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ही जरूर ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यावर बेल आयकन पण आठवणीने क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. धन्यवाद. पुन्हा लवकरच भेटू असाच एक छान पदार्थ घेऊन.